नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस भारतीय जनता पक्षाचे गटनेते देविदास कडू आणि मित्रपरिवाराच्या वतीने लोणावळ्यात विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटपाने साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शाश्वत सुविधा उभारण्याचा निर्धार यावेळी देविदास कडू यांनी केला. यावेळी गटनेते देविदास कडू यांनी विद्यार्थ्यांचा विकास हीच खरी गुंतवणूक आहे. संस्कारक्षम विद्यार्थी म्हणजे देशाचे उज्ज्वल भविष्य. त्यांना दर्जेदार व शाश्वत सुविधा देणे हे आपले कर्तव्य आहे. भविष्यात अशा अनेक उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी ठोस आणि दीर्घकालीन योजना राबवणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते Subhash Sonawane, Republican Party of इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सूर्यकांत वाघमारे, माजी शहराध्यक्ष बाबा शेट्टी, दादा धुमाळ, राजेंद्र चव्हाण, अरुण लाड, गटनेते देविदास कडू, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी शहराध्यक्ष विलास बडेकर, लोणावळा शहर शिवसेनेचे शहर प्रमुख संजय भोईर, ज्येष्ठ नेते अरविंद मेहता, माजी नगरसेविका ब्रिंदा गणात्रा, अपर्णा बुटाला, जयश्री आहेर, मंदा सोनवणे, भाजपा नेत्या अश्विनी जगदाळे, सुषमा कडू, अश्विनी लाड, दीपाली कांबळे, भरत भरणे, राजू परदेशी, युवक अध्यक्ष प्रथमेश पाळेकर, शशिकांत मानकर, बाबू संपत, अरुण काका जोशी, सरपंच सिद्धार्थ कडू, श्रवण चिकणे, उद्योजक गिरीश पारेख, संतोष चोरडिया, सुनील कचरे, शैलेश कचरे, अविनाश पवार, विशाल पाठारे, जयप्रकाश परदेशी, आयुष कांक्रिया, सिद्धार्थ अंबोरे, शुभम मानकामे, अमित चोरडिया, दीपक कांबळे, ऋतिक हरिश्चंद्रे, स्वप्नील सावंत, शैलेश ठाकर, अनिल बांदल, श्रीवास्कर, प्रकाश कालेकर, सचिन साठे, अविनाश शिंदे, बालकृष्ण चिकणे, पोपट शिंदे, विजय मानकर, योगेश दळवी, मारुती जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.
देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित सर्व लोणावळेकर कार्यकर्ते तसेच सर्व पदाधिकारी, सर्व नगरसेवक, सर्व आजी माजी शहराध्यक्ष आणि सर्व माझ्या लोणावळा शहरातील देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त शालेय वस्तू वाटप आणि खाऊ वाटप या निमित्त आलेले सर्व माझे विद्यार्थी, देवेंद्र फडणवीस आमचे प्रेरणास्थान, आधारस्थान, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या लोणावळा शहराने एक उपक्रम शालेय वस्तू वाटण्याच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केला. त्या आयोजित कार्यक्रमाला चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद मिळाला. देवेंद्रजींनी महाराष्ट्र प्रदेशांनी आम्हाला सूचना दिल्या होत्या की तुम्ही सांस्कृतिक, शैक्षणिक आणि आरोग्यदायी कार्यक्रम घ्यावं. त्या मध्ये त्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम खूप मोठ्या प्रतिसादात घेतला. त्याचा प्रतिसाद पाहून आज चांगल्या पद्धतीने कार्यक्रम होत आहे. आजच्या या कार्यक्रमानिमित्त उपस्थित सर्वांचा मी आभार मानतो आणि आमच्या लोणावळा शहरांच्या वतीनं देवेंद्रजींना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांचं आयुष्य आरोग्यदायी, दीर्घ आयुष्य हो आणि आनंद शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.